काले सरांनी Hello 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 hello. Shri Kunwar sir, Nashik Warli बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिकवरून आलेले कुंवर सरांना मी विनंती करतो स्टेजवर यायचं आहे. भाऊ जाधव यांनी त्यांचा स्वागत करायचा आहे. भाऊ जाधव, आपले सामाजिक कार्यकर्ते भाऊ जाधव आपल्या पाली गावातील.
Hello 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 hello.
मी कुंवर सर त्या ठिकाणी कुठे आहेत त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. कुंवर सर, सन्माननीय नाशिक वारले बहुउद्देशीय सामाजिक संस्था.
वाडा नगरपंचायतीचे नगरसेवक सन्माननीय अरुणजी खुलात साहेब, आपण देखील या व्ही I P डायसवर यायचं आहे.
कुंवर सरांना विनंती करता आलेले आहेत. जाधव सर या. जाधव कुंवर सर, सर सन्माननीय कुंवर सरांचा नाशिक येथून आलेले बहुउद्देशीय सामाजिक संस्था मी सन्माननीय भाऊ जाधव कुठे असतील, नितीन भोये सर यांना मी विनंती करतो की त्यांनी कुंवर सरांचा टावेल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा.